परराज्यातून काळ्या रंगाच्या थार वाहनाने चंद्रपुरात येऊन एटीएम फोडणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात रामनगर पोलिसांना यश आले आहे. त्यातील दोघांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या असून उर्वरित तीन चोरट्यांचा तपास सुरू आहे. या चोरट्यांनी नागपूर, चंद्रपूर, वरोरा अशा चार ठिकाणचे एटीएम आणि एक मोबाईल शॉपी फोडल्याचे तपासात उघड झाले आहे. हुसेन अली, तस्सी उर्फ तस्लीम उदय खान असे अटकेतील आरोपींची नावे आहेत. तर आमिर उर्फ अरमान मलिक, राशीद खान, सल्ली उर्फ सलमान हे फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. शहरातील बंगाली कॅम्प परिसरात दुर्गामाता मंदिराजवळील बँक ऑफ इंडियाचे एटीएम फोडल्याची तक्रार रामनगर पोलीस ठाण्यात दाखल झाली. रामनगर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन चौकशी केली असता सीसीटीव्ही कॅमेऱ्यावर स्प्रे मारून, वायर तोडून एटीएम फोडून चोरटे पसार झाल्याचे समोर आले. दरम्यान पोलिसांनी आजूबाजूचे सीसीटीव्ही चेक केले असता एका काळ्या रंगाच्या थार वाहनाने चोरटे आल्याचे समोर आले. थार वाहनाचा आधार घेऊन रामनगर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक मधुकर सामलवार यांनी नागपूर, हैदराबाद येथे जाऊन हुसेन अली यास ताब्यात घेतले. यावेळी त्याने वरील चार जणांच्या मदतीने एटीएम फोडल्याची कबुली दिली. त्यानंतर मेवात येथे जाऊन तस्सी उर्फ तस्लीम उदय खान याला ताब्यात घेतले. तीन आरोपी अद्याप फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत.